शेतकरी बांधवांनो, सद्यस्थितीत ज्वारी पिकामध्ये अशा पद्धतीने हे अमेरिकन लष्करी अळीचा प्रादुर्भाव दिसतोय आणि हे पोंगे पूर्ण खात आहे. तर सर्वांनी एक गोष्ट लक्षात घ्यायची आहे की आता जे काही आपलं ज्वारीचं पीक आहे ते थोडंसं उंच उंच झालेलं आहे. तर अशा ह्याच्यामध्ये आपण जे आहे तर आता इथं पण बघितलं ह्या पोंग्यामध्ये, हे पण पोंगा जर आपण हा उपसून घेतला तर इथं सगळी विष्ठा जी आहे ते आतमध्ये दिसत आहे, हे पूर्णपणे आतमध्ये विष्ठा. तर पोंग्यामध्ये जाईल अशा पद्धतीनं आपण औषध फवारणी करणं गरजेचं आहे. मग ह्याच्यामध्ये इमामेक्टिन बेन्झोएट आपण जे आहे ते घेऊ शकतो आणि ह्याची फवारणी जी आहे ते करू शकतो आणि या माध्यमातून अळीचं व्यवस्थापन करू शकतो. ज्वारी काही ठिकाणी फार उंच झालेली आहे असं जर असेल तर अशा ठिकाणी आंतरप्रवाही कीटकनाशकाची आपण फवारणी करणं गरजेचं आहे, ज्याच्यामध्ये की क्लोरँट्रिप्रोल घटक असलेलं कीटकनाशक आपण घेणं गरजेचं आहे. तर त्याच्यासाठी आपण मार्केटमध्ये सिटीजन असेल किंवा कोराजन असेल किंवा हेलिक्युअर असेल, बऱ्याच नावानं वेगवेगळ्या नावाने येतात. त्याच्यात घटक जो आहे तो क्लोरँट्रिप्रोल आहे. तर त्याची जी आहे ते आपण फवारणी करावी आणि त्या माध्यमातून जे आहे ते ह्या किडीचं जे आहे ते व्यवस्थापन करावं.